ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आहे शेतामध्ये. तर आपण शेतामध्ये आज काम करतो आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपण चवळीच्या शेंगा तो तोडत आहे मित्रांनो. आणि ते खूप दिवसापासून सुकून गेलेले आहे, ते आपण तो तोडतो आहे मित्रांनो. पाहू शकता हे चवळीच्या शेंगा आहे मित्रांनो. खूप ऊन असल्यामुळे ते सुकून गेलेले आहेत, त्यांना आपण तोडत आहे मित्रांनो. पाणी कमी असल्या असल्यामुळे ते लवकर सुकत आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने झालेले आहेत, कारण की त्यांना पाणी नाही, काय काहींना पाणी व्यवस्थित आहे हा असं ठिबक केलेलं आहे मित्रांनो, पण तरी पण ते पाहिजे तसं पाणी भेटत नाही त्याला, म्हणून असं प्रकारे बारीक दाणे झाले त्याचे, पाणी कमी असल्यामुळे. म्हणून आता जे आहे ते आहे बा, तसं काही नाही, पण आपल्याला पाहिजे तर तसे दाणे पाहायला भेटत भेट भेटत नाही. म्हणून तुम्हाला मी दाखवतो. अशा पद्धतीने दाणे आहेत मित्रांनो. थोडे बारीक दाणे झाले झालेले आहेत, कारण की पाणी कमी असल्यामुळे कमी कमी आहे. असं दाणे असं तर चांगले पाहिजे आपल्याला भरलेले, तसं भरलेले नाही आहे. नाहीपेक्षा आहे ते बरे. हे असे पाणी कमी असल्यामुळे सुकून चाललेले काही काही शेंगा व्यवस्थित भरलेले नाही मित्रांनो, कारण की पाणीच कमी असल्यामुळे आपण काही करू शकत नाही. पाणी हा लय खूपच कमी झालेला आहे मित्रांनो, कारण की पाऊस पाऊस कमी असल्यामुळे कमी कमी आहे पाणी. फक्त आपल्याला कसं आहे, पाणी हा असं आहे पदप्रकार आहे मित्रांनो की जेणेकर करून आपले बैल असतात शेतामध्ये, त्यांना आपण पाणी पिण्यासाठी दहा पाच ते दहा मिनटं फक्त आपण त्यांना पाणी पिण्यासाठी ते हात पाणी भरून देतो, जेणेकरून आपल्या एक दोन दिवस जाता, कारण की दिवसातून दोन ते चार वेळा आपण पाणी त्यांना प्यायला देतो बैलांना. म्हणून आपल्याला पाणी दररोज दिवशी लागतो. आणि हे जे चवळी लागवड केलेली आहे याच्यावर पाहू शकता तुम्ही, हे ठिबक आहे, ठिबक केलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता ते ठिबक केलेलं आहे, तर त्याच्याने पाणी येतो, पण पाहिजे तसं पाणी मिळत नाही मित्रांनो, कारण की आपल्याकडे पाणी कमी असल्यामुळे आपण आठवड्यातून म्हणा तीन चार दिवसातून आपण देतो, पाच ते दहा वीस दहा मिनटं देतो फक्त पाणी. पाणी कमी असल्यामुळे आपण ते कमीत कमी पाणी देतो मित्रांनो, म्हणजे आपल्याकडे एवढं पाणी नाही आहे, म्हणून जसं आहे तसं ती शेंगा भरलेल्या आहेत. या आहेत ही हिरव्या शेंगा. खायला एकदम चवदार अशी अशी चवळी आहे मित्रांनो, गावरान चवळी आहे.
गावरान चवळी आहे मित्रांनो, एकदम भारी आहे. पाहू शकता, खायला पण एकदम चवदार आहे मित्रांनो. त्याची काय हायब्रिड चवळी नाही या गावरान गावरान चवळी लागवड केली आहे आपण आणि गावरानला चव ही लय भारी असते मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण एवढं लागवड केलेली आहे चवळी मित्रांनो. आणि त्याला पाणी कमी असल्यामुळे तो थोडं लागण तर थोडंसं प्रमाण कमी झालेलं आहे पाणी कमी असल्यामुळे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण चवळी लागवड केलेली आहे थोडीशी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. बंद, टाटा, बाय.